नमस्कार. आज आपला विषय आहे बाबा पंतप्रधान पीक विमा योजना. तर आज कंप्लीट शेवटची तारीख आहे एकतीस तारीख आहे, एकतीस जुलैला शेवट तारीख आहे. पीक विमा भरणाऱ्याचं प्रमाण आज गावामध्ये थोडं अल्पच आहे. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की बाबा मंगळूरमधील की पीक विमा लवकरात लवकर भरा. त्याच्यातला पीक विम्याचा पीक विमा योजना आणण्याचा उद्देश हे होता की बाबा विविध नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्याला जे आर्थिक संरक्षण नव्हतं दोन हजार चारच्या आधी, त्या दृष्टीनं संरक्षण देण्यासाठीच पीक विमा चालू करण्याचा उद्देश आहे. तर ह्याच्यामध्ये पिकं कुठले कुठले येते? तर भात येतो, खरीप ज्वारी येते, मका, मूग, सोयाबीन, भुईमूग, उडीद, तूर, बाजरी, नाचणी, कापूस, कारळी, तीळ आणि कांदा, हे सगळं ऑल ओव्हर महाराष्ट्रात. त्याची अंतिम मुदत ही एकतीस तारीख आहे. तर या योजनेमध्ये भाग घेण्यासाठी ॲग्रिस्टॅक नंबर कंपल्सरी आहे. ॲग्रिस्टॅक शिवाय तुमचा पीक विमा भरता येत नाही. त्याच्यामध्ये सर्व शेतकरी भाग घेऊ शकतात. कर्जदार आणि बिगर कर्जदार यांना योजनेमधील सहभाग ऐच्छिक आहे, म्हणजे तुम्ही कंपल्सरी नाही भाग घेतला तर भागला. आणि ई पीक पाहणी कंपल्सरीच आहे. आणि ह्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आता नवीन शासनाने ह्या वर्षीपासून चालू केले की त्याच्यानंतर चालू केले की जर तुम्ही फसवणूक करा करणार असाल, फसवणुकीच्या कृती असतील समजा, तर फसवणुकीच्या कृती कुठल्या कुठल्या आहेत आता? सात बारा उतार्याचा गैरवापर, बनावट सात बाऱ्यावर नाव टाकून स्वतःच पीक विमा भरणे, ज्याच्या नावाने समजा तुमच्या नावाने ह्यांनी भरणे, ह्यांच्या नावाने तुम्ही भरणे, इतर शेतकऱ्याच्या जमिनीवर पीक विमा भरणे आणि बिगर जमिनीवर, बिगर शेती जमिनीवर म्हणजे ज्या मठापेठाच्या जमिनीत, शासकीय जमिनीवर त्याच्यावर जर पीक विमा भरला तर इथून पुढे कायदेशीर फौजदारी कारवाई होईल. त्याच्यामध्ये काय काय होईल बाबा, परिणाम काय फसवणुकीचे, जर ते शेतकरी आढळला तर त्याचं पाच वर्षे पूर्णपणे ब्लॉक केलं जाईल, कुठलीही शासकीय योजना भेटणार नाही, कुठलीच, कुठल्या डिपार्टमेंटची. दोन नंबरला त्याचं आधार कार्ड ब्लॉक केलं जाईल. आधार कार्ड ब्लॉक केल्यामुळं कुठल्याही शासकीय योजनेतून नंबर न फायदा भेटत नसल्यामुळे पूर्णपणे त्याचं बंद होईल. आणि त्याचं जमीन जे संबंधित जमीनधारकाचं खातं आहे ते पण ब्लॉक येईल पाच वर्षासाठी. म्हणजे जर या दोन चार फसवणुकीचा केला तर तुमचं बंद होऊन जाईल सगळं. तर आता सूचना म्हणजे ह्याच्यामध्ये कसं आहे, ही रक्कम जर पीक विमा भरला तर या वर्षीपासून तुम्हाला एकदाच भेटणार. दरवर्षी कसं होतं, पोस्ट हार्वेस्ट होतं किंवा आधी भेटत होता, सगळं त्यांनी बंद करून एकच ठेवलेली, एक पीक विम्यामधून एकच भेटणार. आणि ही रक्कम तुमचा जे आधार कार्ड लिंक अकाउंट आहे त्याला केंद्र शासनाद्वारे पोर्टलहून जमा करण्यात येईल, म्हणजे इथला कोणाचा सहभाग राहणार नाही. आणि सर्व पिकासाठीचा जोखीम स्तर सत्तर टक्के, सत्तर टक्केच्या आसपास जोखीम स्तर आहे. आणि इथून ह्या वर्षीपासून जी पीक कापणी प्रयोगावर आधारित उंबरठा उत्पन्न आहे त्याच्यानुसार तुम्हाला पीक विमा भेटेल.
आणि पीक संरक्षणचं मेन बाब म्हणजे ह्याच्यात पीक पेरणीपासून काढणीपर्यंत प्रत्येक गोष्टीसाठी लागू आहे समजा, ह्याच्यासाठी नाही त्याच्यासाठी असं नाही. फर्स्ट स्टेज सोईंग पासून डायरेक्ट हार्वेस्टिंग पर्यंत. आता कागदपत्र कुठले कुठले लागते? सर्वात सुरुवातीचा कागदपत्र म्हणजे ॲग्रीस्टॅक क्रमांक सात बारा आठ, बँक पासबुक, आधार कार्ड, पीक पेरणीचे स्वयं घोषणापत्र, तुम्ही जे काय पेरणार आहे त्याचं स्वयं घोषणापत्र अपलोड करायचं. या सर्व गोष्टी पीक पीक विम्यासाठी लागतात. तर ह्याला बाबा कुणाला काय अडचण असेल तर कृषी रक्षक पोर्टल आहे, त्या पोर्टलवर तुम्ही सर्च करू शकता किंवा त्यांचा टोल फ्री क्रमांक आहे एकशे चौवेचाळीस सत्तेचाळीस, हे त्याचा टोल फ्री नंबर आहे. आता जर तुम्ही बघितलं तर आता विविध पिकं आणि त्याचा हप्ता, तर विविध पिकाचा जर प्रीमियम जर हप्ता बघितला तर आपण शेतकऱ्यांनी किती भरायचा आहे, तर आपल्या भागातलं सोयाबीन मुख्य मुख्य पीक आहे, त्याच्यानुसार तर सोयाबीनचा हप्ता हेक्टरला अकराशे साठ रुपये, त्याच्यानंतर कापसासाठीचा नऊशे रुपये, कांद्यासाठीचा एक हजार वीस रुपये, तुरीसाठीचा नऊशे चाळीस रुपये, मकाचा पाचशे चाळीस रुपये, ज्वारी खरीप ज्वारी पाच चारशे पंच्याण्णव रुपये, बाजरी चारशे ऐंशी रुपये आणि उडीद तीनशे पंच्याहत्तर रुपये. या प्रीमियम याप्रमाणे शेतकऱ्याचा प्रीमियम राहील. तरी थोडे दिवस शिल्लक आहेत, शेवटच्या तारखेची वाट बघू नका. ज्यांचा पीक विमा काढायचा राहिला आहे त्यांनी तात्काळ आपला पीक विमा काढून घ्यावा आणि होणाऱ्या भविष्यातल्या भविष्यात काही अडचणी येतील त्याच्यापासून आपलं विमाचं कवच संरक्षित करावा. तर हे सर्वांना शेवट अजून विनंती करतो की सगळ्यांनी पीक विमा काढून घ्यावा. सर्वांचे सगळ्या पिकाची एकच तारीख, वेगळी नाही, एकच एकतीस जुलै शेवट तारीख. ठीक आहे.